राज्यभरात केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून आलेले संगणक अनेक शाळांमध्ये धूळ खात आहेत. मात्र SANGLI महापालिकेची शाळा क्रमांक तेवीसमध्ये तयार झालेली उत्कृष्ट संगणक लॅब मुलांना ठरते लाभदायी. राज्यभरात केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून आलेले संगणक अनेक शाळांमध्ये धूळ खात पडलेले असताना SANGLI महापालिकेची शाळा क्रमांक तेवीसमध्ये मात्र उत्कृष्ट संगणक लॅब मुलांना लाभदायी ठरत आहे. SANGLI महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलेल्या नियोजनानुसार महापालिकेच्या शाळा क्रमांक तेवीसमधील मुलांना आता संगणक ज्ञान मिळत आहे. केंद्र सरकारच्या कॉम्प्युटरमुळे महापालिका शाळातील मुले आता हायटेक बनणार आहेत. केंद्र सरकारच्या योजनेतून राज्यभरामध्ये शाळांना संगणक देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांचा संगणकीय विकास व्हावा आणि विद्यार्थी हायटेक बनावेत यासाठी केंद्र सरकारने एका योजनेच्या माध्यमातून शासकीय शाळांना संगणक दिले आहेत. मात्र वास्तविकता पाहिली तर राज्यातील अनेक शाळांमध्ये केंद्र सरकारने दिलेले संगणक हे धूळखात पडलेले आहेत. काही अपवादात्मक शाळा वगळता अनेक शाळांनी या संगणकांकडे ढुंकूनही पाहिलेलं दिसत नाही. मात्र याला अपवाद ठरली आहे ती SANGLI महापालिकेची शाळा क्रमांक तेवीस. या शाळा क्रमांक तेवीसमध्ये केंद्र सरकारच्या प्राप्त संगणकांमधून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम सुरू आहे. यासाठी मुख्याध्यापक विजय गरंडे यांनी शाळेत एक स्वतंत्र डिजिटल लॅब सुरू केली आहे. यामध्ये दररोज सायंकाळी मुलांना संगणकीय शिक्षण दिले जाते. यासाठी स्वतंत्र शिक्षिका नेमण्यात आलेल्या आहेत. या तज्ज्ञ शिक्षिका विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान स्वतः आणि डिजिटल टीव्हीवरून देतात, ज्यामुळे शाळा क्रमांक तेवीसमधील विद्यार्थी आता संगणकीय दृष्ट्या तयार झाले आहेत. एरवी मोठमोठ्या लोकांच्या घरी आणि टीव्हीच्या माध्यमातून संगणक पाहिलेल्या आणि कधी संगणकाशी संपर्कही नसलेल्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारच्या योजनेमुळे संगणक हाताळण्याबरोबरच त्याचे शिक्षणही दिले जात आहे. त्यामुळे विद्यार्थी संगणकाचे प्रशिक्षण हे आवडीने घेत आहेत. तसेच महापालिका शाळेचे शिक्षक चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवतात अशी प्रतिक्रियासुद्धा विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारच्या योजनेतून आलेल्या संगणक शिक्षण हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या शाळेनं केलं आहे. SANGLI महापालिकेचा आदर्श राज्यातील शाळांनी घेतला तर नक्कीच सर्वसामान्य आणि गरीब मुलांना याचा चांगला लाभ मिळू शकतो.
अ, नमस्कार, मी सुजाता एवारे. मी SANGLI मनपा तेवीस नंबर शाळा इथे काम करते आणि इथं तुम्ही बघत आहे पाठीमागे म- खूप मोठं कम्प्युटर लॅब आहे. हे केंद्र शासनाने दिलेलं कम्प्युटर लॅब आहे आणि या कम्प्युटर लॅबमुळे खूप फायदा झालेला आहे शिक्षकांनाही आणि मुलांना पण. अ, आम्ही रोज दोन ते चार ॲटलिस्ट एक तास तरी आम्ही या मुलांना लॅबमध्ये घेऊन येऊन त्यांना जे टायपिंग म्हणा, पेंटिंग, वर्ड डॉक्युमेंट कसं ओपन करायचं, एक्सेल शीट कसं ओपन करायचं, मोठ्या वर्गातल्या मुलांना तरी मेल ईमेल कसा स्वतःचा I D तयार करायचा आणि मेलवरून दुसऱ्यांना मेल कसा पाठवायचा ते सुद्धा आम्ही त्यांना शिकवलेलं आहे आणि त्यांना कम्प्युटरचे बुक्ससुद्धा दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचा सिलेबस पण चालू आहे. या लॅबमुळे तुम्हाला माहीत आहे ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी स्किल्समध्ये टेक्नॉलॉजी हे खूप मोठा रोल प्ले करते आणि या टेक्नॉलॉजीमुळे मुलं आमची आता पुढं भविष्यात खूप छान बाहेर परफॉर्म करणार आहेत. जसे या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये टेक्नॉलॉजी असल्याशिवाय बाहेर कोणीही सर्वाईव्ह करू शकत नाहीत. तर आमची मुलं आता कम्प्लिटली तयार झालेले आहेत आणि पुढं या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये उभा राहायला तयार झालेले आहेत just because of this computer lab. आणि या लॅबमधून मुलं स्वतः सेल्फ स्टडी करतात, स्वतः त्यांना जे टॉपिक रिलेटेड क्युरीज असतात, टॉपिक रिलेटेड व्हिडिओज असतात, जे काही डाऊट असेल ते ते यूट्यूबवर सर्च करून, गुगल करून ते स्वतः ते आम्हाला येऊन माहिती सांगतात. तर हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. आणि शिक्षकांना पण भरपूर सारं काम जे ऑनलाईन आता माहिती आहे, युडाई, सरळ हे सगळं काम जे आहे twenty four hours internet facility असल्यामुळे हे कामंसुद्धा खूप इझिली आणि खूप क्विकली होत आहेत. त्यामुळे आमचंही थोडं टेन्शन कमी झालेलं आहे. Thank you for all the facility and I think this will be the first school, techno savvy school, जे कुठल्याही या SANGLI जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातसुद्धा मला वाटत नाही की हे कोणत्याही महानगरपालिकेच्या शाळेत एवढी सुविधा दिलेली असेल. Thanks to the municipal corporation Sangli. Thank you so much.
माझे नाव शौर्य गणेश खांडेकर. मी SANGLIत राहतो. माझे शाळेचे नाव मनपा क्रमांक तेवीस SANGLI. आमच्या शाळेत कम्प्युटर लॅब आहे आणि आम्हाला चार ते पाच रोज कॅम्प्युटर शिकवायला पाठवतात आणि आम्ही सगळेजण ही खूप शिकतो, खूप खेळतो आणि मैत्री मैत्रिणीसोबत खेळतो. आमची शाळा चांग खूप चांगली आहे आणि रोज रोज खेळायला व बरोबर टायपिंग, पेंटिंग व ही गे यूट्यूबवर जाऊन आम्हाला ही धडा ही शिक शिकवतात.
माझं नाव साक्षी दीपक कांबळे आहे. ह्या आमच्या शाळेला जेव्हापासून कम्प्युटर भेटलं आहे ना, म्हणजे ही मोठी लॅब भेटली आहे, तेव्हापासून आमची प्रगती खूप वाढल्या. आम्ही कम्प्युटरवरती दहा पंधरा मिनटंच बसतो, तरीसुद्धा आम्ही मोठमोठे पॅराग्राफ, धडे असे आरामात टाईप करू शकतो. आमच्या शाळेची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होत आहे. आमच्या शाळेत मोठा एक टी व्ही आहे, त्याच्यावरती आमच्या मॅडम गणितं घेतात, वेगवेगळ्या विषयांचे आम्हाला व्हिडिओज दा व्हिडिओज दाखवतात. आणि प्रत्येक आम्ही कधीच हाताळला नव्हता हा प कम्प्युटर आणि आम्हाला वाटलंही नव्हतं की हा कम्प्युटर शिक्षक आम्हाला शिकवतील आणि हा कम्प्युटर आम्ही चालवू शकेल. आम्हाला कीबोर्डवरती टायपिंग करता येते, पेंटिंग करता येते, ईमेल I D बनवता येते. खूप काही आम्हाला माहिती शिक्षकांनी शिकवलं आहे. आणि आमच्या शाळेतील कम्प्युटरचे तास इयत्ता वाईज होतात आणि ते रेग्युलर होतात. लहान मुलांनासुद्धा टायपिंग करता येते. त्यांनी वे आपल्या मनाची चित्रे काढतात, ज सेल्फ स्टडी करतात. जर शिक्षक आपल्या कामात असले तर व्हिडिओ सर्चिंग करून त्याच्यावरचे अभ्यासाचे व्हिडिओ पाहतात. स स म्हणजे कम्प्युटर हाताळला ह्याचा आनंदही होतो आणि प्रगतीही होते. ही हा कम्प्युटर आम्हाला हाताळून खूप आनंद झाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.